नमस्कार. वर्गणी कमी का देतो म्हणून सलून दुकानाची तोडफोड, खोंडामळी येथील घटना, दोघांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलिसात गुन्हा दाखल. गणपतीची वर्गणी मागताना जास्तीची वर्गणी दिली नसल्याच्या कारणावरून सलून दुकानातील साहित्याची तोडफोड करीत नुकसान केल्याची घटना खोंडामळी येथे घडली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील खोंडामळी येथील विनोद रघुनाथ बोरसे वय चोवीस यांच्या गावातच सलून दुकान आहे. या दुकानावर पंकज कोमलसिंग गिरासे, प्रवीण राजेंद्र पाटील हे दोघे गणपतीची वर्गणी मागण्यासाठी आले. यावेळी जास्तीची वर्गणी स्वरूपात खंडणी मागू लागले, म्हणून सलून दुकानदार विनोद बोरसे यांनी जास्तीची वर्गणी दिली नाही. या कारणातून पंकज कोमलसिंग गिरासे, प्रवीण राजेंद्र पाटील या दोघांनी दगड व लाकडी डंगाऱ्याने सलून दुकानातील आरसे फोडून खुर्ची बाहेर फेकत नुकसान केले. तसेच दुकानातील सामानाची तोडफोड केली. याबाबत विनोद रघुनाथ बोरसे यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पंकज कोमलसिंग गिरासे, प्रवीण राजेंद्र पाटील या दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे आठ तीन, तीनशे चोवीस चार, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न, तीनशे तेहतीस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल धनराज जाधव हे करीत आहेत. सात साठी नितीन सावळे, शहादा.